नमस्कार मैत्रिणींनो, सर्व आशाताईचे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana Vlogsवर अतिशय मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती घेऊन आलेली आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला जी माहिती सांगणार आहे ती तुमच्या दैनंदिन गृहभेटी करताना अत्यंत उपयोगी पडणार आहे. तर चला बघू, जास्त वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त आपल्या आशा मैत्रिणीपर्यंत हे व्हिडिओ गेले पाहिजे आणि त्यांना ही माहिती मिळाली पाहिजे आणि काम करताना त्यांना ज्या अडचणी येतात त्या कमी झाल्या पाहिजे. चला तर जास्त वेळ न घालवता आपल्या आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर ही माहिती आपण काही प्रश्न उत्तराच्या स्वरूपात बघणार आहोत. तर हा एक पेपरच आहे की जो आधी झालेला आहे आणि त्यांची ही उत्तर पत्रिका आहे, ज्यामधून आपण त्या प्रश्नाचे उत्तरं बघणार आहोत. तर प्रश्न क्रमांक 1 बघूया. आशा आठवड्यात किती दिवस आणि दररोज किती तास गृहभेट देईल? तर एक आशा म्हणून आपल्याला आठवड्यातून 4 ते 5 दिवस दररोज 2 ते 3 तास आपल्याला गृहभेटी करायचे आहे. म्हणजे महिन्यातून आपल्याला 20 ते 21 दिवस दर महिन्याला गृहभेटी करायचे आहे. त्याच्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 2, सुरक्षित प्रसूतीचे नियोजन आशा कधी व कसे करेल? तर सुरक्षित प्रसूतीचे नियोजन आशा मातेच्या गरोदरपणातच करेल. मातेच्या सर्व तपासण्या, नोंदणी, संस्थेत प्रसूतीचे नियोजन, तिच्याबरोबर कोण जाईल, गाडीची व्यवस्था या सर्व गोष्टीचे नियोजन आशा करेल. तर ही जी माहिती आहे ती खूप अत्यंत महत्त्वाची आहे, कारण कधीकधी मातेला 7व्या महिन्यात पण प्रसूती होऊ शकते. तर अशा वेळी आपण ही जे नियोजन आहे ते आपण करून ठेवायला पाहिजे. जसे की आपण मातेच्या तपासण्या करतो आणि तिची प्रसूती कुठे होणार आहे, तिच्यासोबत कोण जाईल, गाडीची व्यवस्था कशी असेल आणि काय काय वस्तू घेऊन जायच्या हे सगळं नियोजनामध्ये येते. तर ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्यानंतर आपण बघू प्रश्न क्रमांक 3, तांबी कशासाठी बसवली जाते? तर ही तांबी जी आहे पाळणा लांबवण्यासाठी बसवली जाते. म्हणजे जे प्रसूती होते त्या मातेची तेव्हा आपण ती तांबी बसवत असतो किंवा त्या मातेला जर बाळ नको आहे तेव्हा आपण ही ती तांबी बसवल्या जाते. स्तनपान येणाऱ्या अडचणीवर काय उपाययोजना कराल? स्तनपानात येणाऱ्या अडचणीवर आईला आधार घ्यावा. एक आशा म्हणून आईला आधार घ्यायचा आहे आपण. स्थिती बदलून स्तनपान घ्यावे. स्तनाग्राला चिरा असतील तर दूध लावणे, स्तन पकडणे व स्तनपानाच्या स्थितीचे मुद्दे सुधारणे, बाळ दूध प्यायले नाही तर दूध काढून पाजणे, स्तन रिकामे करणे, गरम कपड्याने सेकावे, तसेच वैद्यकीय उपचाराचा सल्ला घ्यावा. तर हा सुद्धा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे आणि ही जी माहिती जी आहे स्तनपानात येणाऱ्या अडचणी ह्या एक आशा म्हणून आपल्याला सर्व माहिती असणं गरजेचं आहे. जसं की स्तनपात येणाऱ्या अडचणीवर आईला आपल्याला आधार घ्यायचा, तेव्हा आपण गृहभेटीमध्ये जातो मातेच्या घरी आणि माता आपल्याला सांगते की तिला कोणत्या अडचणी येत आहे, तेव्हा तिला आपण आधी धीर द्यायचा आहे, तिच्याशी प्रेमाने बोलायचं आहे, तिला समजून सांगायचं आहे, तिला सांगायचं आहे की घाबरू नको, काही होत नाही. त्याच्यानंतर ती जे स्तनपान करत आहे त्याबद्दल माहिती घ्यायची आहे की ती कशा पद्धतीने स्तनपान करत आहे. तर तिला स्थिती बदलवायला लावायची. ती जर झोपून करत असेल तर तिला बसून करायला लावायचे की बसून करत असेल तर झोपून करायला लावायचे. अशा प्रकारे तिला जी आरामदायी स्थिती वाटते त्या स्थितीमध्ये तिला स्तनपान करायला लावायचे. नंतर तिला होऊ शकते की तिच्या स्तनाला चिरा पडला असेल तर त्याला दूध लावायचे आणि जे स्तनपानाचे स्थितीचे मुद्दे आहे ते सांगायचे, समजून सांगायचे की कोणत्या पद्धतीने बाळाला कसे पकडायचे, सरळ रेषेत कसे पकडायचे, बाळाने आ कसा केला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आपण त्या मातेला समजून सांगायच्या आहे. बाळ जर दूध पित नसेल तर आपण ते दूध काढून पाजायचे. कसे पाजायचे, जसे की आपल्याला HBNC ट्रेनिंगमध्ये शिकवलेले आहे. आणि स्तन जर तिचे भरलेले असेल तर तिला रिकामे करायला लावायचे, कारण सुरुवातीला आहे बाळाची भूक कमी असते आणि ते स्तन तिचे भरलेले राहते. अशा वेळी मग ते दुखते ते किंवा त्यामध्ये गाठी पण होऊ शकतात. अशा वेळी तिला सांगायचं की हे स्तन रिकामे करायचे आणि ते कडक जर झाले असेल तर गरम कपड्याने शेक द्यायचा आणि तिला जास्तच त्रास होत असेल तर त्या मातेला आपल्याला वैद्यकीय उपचारासाठी आपल्या PHCमध्ये दवाखान्यामध्ये पाठवायचे आहे. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, उपजत मृत्यू होण्याची कारणे सांगा. तर उपजत मृत्यू होण्याची RTI, STI, संसर्ग, कुपोषण, मातेचे कमी वजन, जंतुसंसर्ग, रक्तक्षय इत्यादी कारणामुळे उपजत मृत्यू होऊ शकतो. तर हे जेव्हा जंतुसंसर्ग होतो बाळाला किंवा मातेला, तर या जंतुसंसर्गामुळे बाळाचा उपजत मृत्यू होऊ शकतो. संसर्ग, जसं नवजात बाळ आहे, त्याची नाळ आहे, त्याला जर सेप्टिक झाला तरी त्याचा मृत्यू होऊ शकतो. कुपोषण, कुपोषण म्हणजे माता जर त्याला स्तनपान करत नसेल, त्याला स्तनपान मिळत नसेल, दूध मिळत नसेल, तर अशा वेळी ते कुपोषित होतो आणि त्याचा मृत्यू होऊ शकतो. मातेचे कमी वजन, जंतुसंसर्ग, रक्तक्षय, मातेला जर कमी हिमोग्लोबिन असेल तर अशा वेळीसुद्धा उपजत मृत्यू होऊ शकतो. प्रश्न आहे 6, कुपोषण झालेल्या बालकांसाठी काय सल्ला द्याल? तर कुपोषण झालेल्या बालकांसाठी कुपोषणाची ग्रेड ओळखून त्यांना वयानुसार आहाराचा सल्ला आपण द्यायचा आहे. आजारी असेल तर औषधोपचाराचा सल्ला द्यायचा आहे. त्यासाठी VCDC, TCT, NRCला दाखल होण्याचा सल्ला द्यायचा आहे किंवा संदर्भ सेवा द्यायचा आहे. तर कुपोषित जे बालक आहे त्याला आपण NRCमध्ये भरती करू शकतो. तिथे त्या बालकांसाठी 15 दिवस ठेवल्या जाते आणि तिथे त्या बालकांना जी सोयीसुविधा आहे की 15 दिवस त्यांचे तिथे जेवणाची जे वेळ आहे त्यांचं वेळेवर त्यांना जेवण, पोषक आहार सर्व जे काही 15 दिवस आणि त्यांना औषधोपचार दिल्या जाते, त्यामुळे त्यांचे वजन वाढते आणि ते बालक कुपोषणातून निघून जाते. तर हे जे आहे तर आपण हे कुपोषण जे बालक आहे त्यांच्यासाठी करू शकतो. NRC म्हणजे काय, ते कोणती बालके संदर्भित करतात? तर NRC आताच कुपोषणाचा जो प्रश्न आला आहे, NRC म्हणजे न्यूट्रिशन रिहॅबिलिटेशन सेंटर. म्हणजे इथे जे कुपोषित बालक आहे, आजारी बालक आहे, इथे त्या बालकांना आपण संदर्भित करतो, तिथे त्यांना भरती ठेवतो. त्याचबरोबर त्या माता जे असते त्या बाळासोबत त्या मातेला तिचा जो रोज असतो तो रोज मिळतो, जसं 500 रुपये रोज मिळतो आणि दोघांनाही जेवण असते तिथे आणि त्या बाळाची काळजी घेतली जाते की जेणेकरून ते बाळ जे आहे ते कुपोषणातून बाहेर येईल. जुलाब टाळण्यासाठी पाण्याची कशी काळजी घ्यावी? जुलाब टाळण्यासाठी पाणी उकळून गाळून घेणे, शिवाय हाताची स्वच्छता, पाणी झाकून ठेवणे, ओरगळाने पाणी घेणे इत्यादी बाबींकडे लक्ष घ्यायचे. जेव्हा हा अतिसार पंधरवाडा असतो तेव्हा आपण हे गृहभेटीमध्ये ह्या गोष्टी सांगत असतो की पाणी उकळून प्यायचे, गाळून घ्यायचे, हाताची स्वच्छता, हात साफ पद्धतीने कसे धुवायचे, पाणी झाकून ठेवायचे आणि पाणी ओरगळ्यानेच घ्यायचे. हे आपण शाळेमध्ये, अंगणवाडीमध्ये आणि गृहभेटीमध्ये सुद्धा सांगत असतो. जननी सुरक्षा योजनेची मदत कोणाला मिळू शकते? तर हे JSY जे पात्र लाभार्थी जे म्हणतो आपण की JSY पात्र आहे का, तर ही जे लाभ आहे जननी सुरक्षेचा, तर SC, ST, BPL हे जे 3 घटक आहे त्यांना हा लाभ मिळत असतो. ती माता जर त्या याच्यातली असेल तर त्या मातेला तर SC, ST आणि BPL म्हणजे अनुसूचित जमाती, अनुसूचित जाती आणि BPL म्हणजे दारिद्र्य रेषेखाली कमी गुण असेल त्यांना हा लाभ जननी सुरक्षेचा मिळतो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 10, बाळास स्तनपान देताना आईच्या स्थितीचे 4 मुद्दे सांगा. तर ही सुद्धा माहिती आपल्याला एक आशा म्हणून असणे खूप महत्त्वाचे आहे. जसे की बाळास स्तनपान देताना आईने ताट टेकून बसावे, झोपावे, म्हणजे तिला जी स्थिती तिला आरामदायी वाटते, तिला बसून वाटत असेल तर तिने सरळ ताट टेकून भिंतीला बसावे. तिला जर झोपलेली स्थिती चांगली वाटत असेल तर तिने झोपून स्तनपान करावे. नंतर आहे 2, स्तन सी आकारास पकडावे. म्हणजे ती जेव्हा ती स्तनपान करते तर ते जे स्तन आहे तिने ते सी आकारात पकडून ठेवावे, म्हणजे 2 बोटाच्या चिमटीमध्ये ते स्तन जे आहे ते पकडून ठेवायचे. स्तनपान करतेवेळी बाळाशी संवाद साधावा, हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे स्तनपानाचा, की स्तनपान करतेवेळी मातेने बाळासोबत बोलावे, जेणेकरून ते जे बाळ आहे त्याचे जे मेंदूचे झाडे आहे ते घट्ट होईल. बाळाच्या वरच्या ओठाला स्तनाचा स्पर्श करावा, त्याने तोंड उघडल्यावर आ केल्यावर स्तन तोंडात टाकावे. म्हणजे जेव्हा स्तनपान करतो तेव्हा मातेने त्या बाळाला जे स्तन आहे ते त्याच्या तोंडाला ओठाला लावायचे आहे, म्हणजे तो ओठ असा मोठा करते, तोंड फाडते, मोठा आ करते, तेव्हा ते स्तन त्याच्या तोंडात टाकायचे आहे. ह्या ज्या आहे स्तनपानाच्या हे अतिशय महत्त्वाचे मुद्दे आहेत.
प्रजनन मार्गाच्या जंतुसंसर्गाचे परिणाम कोणते? प्रजनन मार्गाच्या जंतुसंसर्गामुळे वंध्यत्व येऊ शकते, गर्भपात व कमी वजनाचे बाळ जन्माला येऊ शकते आणि गुप्तरोग होऊ शकतो. हा सुद्धा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे आणि अतिशय महत्त्वाची माहिती आहे आपल्यासाठी की प्रजनन मार्गाचे जंतुसंसर्ग आहे त्याचे परिणाम काय. जर एक उदाहरण आपण घेऊ की आता मुली आहे, किशोरी मुली आहे, त्या जर सॅनिटरी नॅपकिन आहे त्यांचं जर चांगलं उपयोग त्या करू शकत नसेल किंवा पॅड त्या बदलवत नसेल, एक पॅड 7 ते 8 घेऊन दिवसभर 7 ते 8 तास वापरत असेल किंवा त्या स्वच्छ नसेल, चांगल्या कंपनीचं नसेल, चांगल्या क्वालिटीचा नसेल आणि तर ते त्यांना पुढे जाऊन भविष्यामध्ये की हे जो परिणाम आहे वंध्यत्वाचाही हा येऊ शकतो. त्यानंतर आहे मासिक पाळीमध्ये कपडे वापरतात, ते कपडे जर निर्जंतुक केलेले नसणार, उन्हात वाळवलेले नसणार तर त्याच्यामुळे सुद्धा हे वंध्यत्व येऊ शकते, गर्भपातसुद्धा होऊ शकते. त्याच्यानंतर बाळ जे आहे ते बाळाचा जन्म कमी वजनाचे येऊ शकते आणि जे काही गुप्तरोग आहे ते होऊ शकतात. तर हे सुद्धा खूप अतिशय महत्त्वाची माहिती आहे एक आशा म्हणून आपल्याला असणं, कारण जेव्हा आपण गावामध्ये गृहभेटी करत असतो तेव्हा आपल्याला काही महिला ज्या आहेत, ज्या 40-45च्या वयाच्या आहेत, त्या आपल्याला ह्या ज्या अडचणी आहेत त्या सांगत असतात आणि मग तेव्हा आपल्याला ही माहिती असणे गरजेचं आहे की हे त्यांना कशामुळे होत आहे. तर अशावेळी आपल्याला ही माहिती असली तर आपण त्यांना लगेच सांगतो की हे कारणामुळे तुम्हाला हा त्रास होत आहे आणि तुम्ही लगेच दवाखान्यात जायला पाहिजे, की समोर जे काही भविष्यामध्ये त्यांना गंभीर परिणाम होऊ शकते तर ते त्यांना ते टाळू शकता येते. तर यानंतर आपण समोरचा प्रश्न बघू. HIV संसर्ग टाळण्यासाठी काय करावे? HIV संसर्ग होऊ नये म्हणून असुरक्षित लैंगिक संबंध टाळावे, इंजेक्शनच्या सुया निर्जंतुक वापराव्यात, दूषित रक्त घेऊ नये, गरोदरपणात HIVची तपासणी करून घ्यावी, बाळाला जंतुसंसर्ग होऊ नये म्हणून योग्य ते उपचार घ्यावे. म्हणजे HIV हा जो संसर्ग आहे ते टाळण्यासाठी हे आपल्याला उपाययोजना जे सांगायची आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 3, क्षयरोगाचे संभाव्य रुग्ण शोधण्यासाठी आशा कोणते निकष पाहिल? तर हा सुद्धा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, महत्त्वाची माहिती आहे एक आशा म्हणून आपल्याला असणं क्षयरोगाबद्दल, कारण आपल्याला 2026पर्यंत 27पर्यंत क्षयमुक्त भारत करायचा आहे. तर त्याच्यासाठी आपण जेव्हा स्पुटम वगैरे घ्यायला जातो तर आपल्याला हे जे निकष आहे हे माहिती असणे गरजेचे आहे. तर क्षयरोगाचे संभाव्य रुग्ण शोधण्यासाठी आशा ज्या व्यक्तींना 15 दिवसापेक्षा जास्त दिवस ताप व खोकला आहे, बेडका पडणे, रात्री ताप घेऊन येऊन घाम येणे, छातीत वेदना होणे, खोकल्यातून रक्त पडणे इत्यादी निकष हे आहेत.
तर हे जे काही लक्षण आहे हे आपल्याला माहिती असले पाहिजे की क्षयरोग जर समोरच्या व्यक्तीला काही दिसत आहे, याच्यापैकी एक जरी लक्षण आपल्याला दिसलं की 15 दिवसापासून खोकला आहे, ताप आहे, बेडका पडत आहे, रात्री ताप येऊन घाम येत आहे किंवा छातीत दुखत आहे, खोकल्यातून रक्त पडत आहे, याच्यापैकी एक जरी आपल्याला लक्षण त्या व्यक्तीमध्ये दिसलं तर आपल्याला ह्या निकषानुसार त्या व्यक्तीचा स्पुटम घ्यायचा आहे. स्पुटममध्ये जर काही नाही निघालं तर आपल्याला त्याचा एक्सरा करायचा आहे. तर हे सुद्धा माहिती आपल्याला खूप महत्त्वाची आहे. त्याच्यानंतर ड्रग रेजिस्टन्स रोखण्यासाठी आशा काय उपाययोजना करेल? ड्रग रेजिस्टन्स रोखण्यासाठी रुग्णाने व्यवस्थित व नियमित औषधोपचार घ्यावा, मध्येच उपचार अर्धवट सोडू नये याकडे लक्ष घ्यावे. म्हणजे ज्या व्यक्तीला TBचे असो किंवा कुष्ठरोगाचे असो औषधोपचार सुरू असते, त्या व्यक्तीने मध्येच जर उपचार औषध सोडला, औषध घेतलं नाही तर त्याला जे आहे समोर जे धोके आहे ते खूप मोठ्या प्रमाण, म्हणजे जसं आपण उदाहरण घेऊ की क्षयरुग्ण आहे, त्याला जे पहिलं जे औषध असते 6 महिन्याचं, तर त्याने ते जर व्यवस्थित घेतलं नाही, त्याच्यात खंड पडला तर तो MDRमध्ये जाऊ शकतो आणि MDRमध्ये जर गेला तर त्या पेशंट जो आहे तो जर बरा झाला नाही लवकर तर तो आजूबाजूला तसेच पेशंट निर्माण करू शकतो. प्रश्न आहे पाचवा, तीव्र जंतुसंसर्गावर उपाययोजना काय कराल? तर तीव्र जंतुसंसर्ग याच्यावर आपण काय उपाययोजना करू? तर कोट्रामॅक्सोल, जेटामायसिन व किंवा ॲमॉक्सिसिलिन सिरप ह्यासारखे जे औषध आहे ते बाळाला दिले जाते. बाळ पूर्ण दिवसाचे जन्म असेल तर 7 दिवस, अपुऱ्या दिवसाचा जन्म असेल तर 10 दिवस. सकाळ संध्याकाळ वय आणि वजनानुसार बाळाला हे औषध द्यायचे आहे आणि बाळाला संदर्भ सेवेसाठी पाठवायचे आहे. तर अशा प्रकारे हे आपण आज माहिती बघितली आणि ही माहिती आपल्याला रोजच्या कामासाठी अत्यंत महत्त्वाची आहे एक आशा म्हणून. तर प्रत्येक जो प्रश्न आहे त्याच्यातली जी माहिती आहे ती सगळी आपल्या कामाचीच आहे, उपयोगाची आहे. आणि यानंतर आपण परत भेटू आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.